याच्यात नाही काय तिथे खोल बरं.
तर म्हणू इकडे पाहणार आहे गिफ्ट.
अगं बाई, खोल ते पूर्ण दाखव असं काढून खोल म्हणून खोल.
अरे वा, का आहे का आहे का आहे गिफ्ट का आहे गिफ्ट का आहे?
काय पाहिजे तुला, काय पाहिजे सांग ना.
म्हणू दाखव दाखव. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्हाला सांगायचं आहे, बरेच जणांची कमेंट होती की तुम्ही जेव्हा तिकडल्या घरी जाता तर तिकडल्या घरचे जे आहे ते व्हिडिओ थोडेसे दाखवत जा. तर तिकडं घर म्हणजे या आईच्या घरचं इकडचे, कारण इकडं सर्वजण आलेले आता, जसं की राधिका पण आलेली आणि सुवर्णताई पण आहे. नमस्कार कर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
अरे वा, तर पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये ताईनं राधिकाला खूप सारा कलर लावलेला, म्हणजे दोघी तर चालूच आहे ना.
हे केला आज निघालाच नाही.
आणखी म्हणजे पहा
मी माझा पण निघाला नाही, मला खूप लावला.
एवढा कलर आहे.
खूप मजा केली आम्ही रंगपंचमीची.
हां, ॲक्च्युली माग मागं पुढे होतेच थोडंसं जे आहे ते, पण चांगला झाला होळीचा जो कार्यक्रम, कारण ताईचा राहिला होता होळीचा प्रोग्राम आहे ना,
हम्म.
हम्म.
बरंच हां स्पेशल आहे.
स्पेशल आल्यात त्या कलर लावायला.
स्पेशल रंगपंचमी खेळायला आली मी.
मग
पण थोडंसं एक दिवस आधी आलं असतं मनोजचा जे आहे व्हिडिओ टाकलेला आपण, कशाचा, वाढदिवसाचा एक दिवस आधीचा व्हिडिओ, म्हणजे होळीचं जे आहे ताई आलेली त्याच्या आधीचा व्हिडिओ टाकलेला असा.
वाढदिवसाचा.
तर त्या व्हिडिओमध्ये बरंचसं दाखवलेलं आपण की बा कुठलं हे करणार आहे, तर जसं केक वगैरे कापला, आणखी मस्त सेलिब्रेट झाला. आणि काय झालं होतं विशेष म्हणजे त्या वाढदिवसाचा केक कापताना
केक दोन आणले होते.
दोन केक आणलेले होते मित्रांनो.
दादाला माहीतच नव्हतं,
हां, म्हणजे कन्फ्युजन होतं की बा केक नेमके, हां दादांना मला असं वाटलं की बा दादांना आणला नसणार म्हणून मग आम्ही घेऊन आलो होतो आणि गिफ्ट पण पाहिलेलं आहे.
म्हणजे आपल्याला माहीत नव्हतं केक आणला. हम्म.
तर ते गिफ्ट पण बघायचे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये तेच आहे किंवा मनस्वीचे जे वाढदिवसाचे गिफ्ट आलेले आहे तर ते पाहायचे आहे. त्याच्या हिशोबाने म्हटलं आज इकडचा शूट घेऊ आणि असं इकडं सर्व आई पण आहे इकडं. नमस्कार कर. हां, कारण आईचं थोडंसं जे आहे ते चालू आहे. आणि विशेष इकडे राहिलेलं आहे वहिनी आपल्या राधा वहिनी, बऱ्याच जणांच कमेंट पण आहे. नमस्कार. हां, तर वहिनी जे आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा येतात, बऱ्याच वेळात येत येत पण नाही, म्हणजे तुटक तुटक येतात. तर काय बरं नेमके असं?
आवडत नाही मला.
हां, तर ठीक आहे, चांगलं आहे.
लाज वाटते त्या वहिनीला.
म्हणजे थोडंसं असते म्हणा, काय जणांना आवडते काय जणांना नाही आवडत, पण असं बरेच जण कमेंट करतात, पण तुमची जेवढी फॅमिली आहे खूप छान आहे म्हणतात.
सर्वजण
हां, कमेंटमध्ये बरेच जण आम्हाला आवडते तुमच्या फॅमिलीला बघायला, सर्व फॅमिली आहे ते दाखवत जा आम्हाला, आणि जे आहे ते फॅमिलीचे कंटेंट वगैरे सर्व कंटेंट दाखवत जा. तर आईचं पण इकडं चालू आहे सध्या आरामचं. आणि काय काय केलेलं इकडे किचनमध्ये?
नाही चालू आहे बाबा.
अरे बाप रे बाप, सोना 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 आहे रे बा. पण मस्त आहे, चकचक ठेवलेलं पाहिजे इकडं, किती छान ठेवलेलं आहे. पाय इकडचं कसं आहे घर आणि तिकडचं घर तुम्ही कमेंटमध्ये सांगसाल की बा नेमके काय आहे प्रॉब्लेम. तर <clears throat> मस्त ठेवलेलं पण हा, एक नंबर दिसत आहे किचन. असं किचन पाहिजे हा. सर्व देवघर हे ते किचन आहे. तर चला जायचं आपल्याला आता सर्व वरती, म्हणजेच मनस्वीचे जे आहे खेळणे बघण्यासाठी वाढदिवसाचे काय काय आलं तर जायचं. तर मित्रांनो पाहिलं असेल तुम्ही इकडं जो काल वाढदिवस, कोणाचा वाढदिवस होता काल? देऊ मनूचा वाढदिवस होता. तर सेलिब्रेट झाल्याच्या नंतर जे सर्व बलून होते ते सर्व असे अस्ताव्यस्त आहे आणि एकसारखे पडलेले खाली. आणि देवचं खेळणं चालू आहे त्याच्यासोबत. आणि इकडं आलेले आहे सर्व आपल्या मनूसाठी.
म्हणून खाल्लं का म्हणून
मनू हॅपी बर्थडे कोणाचा झाला?
माझा
मनूचा हॅपी बर्थडे झाला आणि ती खुश आहे खूप.
तू गिफ्ट पाहिलं का मग काय ते? काय असेल ह्याच्यात?
आणि ताई पण आलेली इकडं.
ह्याच्यात वजन करायचं.
काय असेल सांग बरं. वजन करायचं?
हा
कोणाचं वजन करायचं?
माझं.
तुझं?
नाही
आणखी काय पाहिजे गिफ्ट तुला? याच्यात नाही काय आहे तिथे खोल बरं.
तर मनू इकडे पाहणार आहे गिफ्ट.
अगं बाई खोल ते पूर्ण दाखव असं काढून. पूर्ण
अरे बा, मनूसाठी आलेलं चांगलं गिफ्ट सरप्राईज.
सरप्राईज.
कुठल्या कलरचे आहे मनू?
ऑरेंज. कुठला कलर आहे?
ऑरेंज कलरचे सायकल आलेले इकडं वाढदिवसाला.
कोण दिली का तुला?
ते तिकडून आणली.
तू मागितली होती का तुझ्या पप्पाला?
हम्म तर ते घेणं चालू होती ऍक्च्युअली, का चालू होतं मागं पुढे.
हे घे ना,
आणि इकडं हे देवसाठी पण काढलं होतं. काय ते का इकडं बघू ते, कुठली मशीन आहे ती?
वाफारायची मशीन आहे, वाफारायची.
अच्छा, वापारा देऊला देणं चालू होता.
मी देवले.
देवला वापरा देण्यासाठी चालू होते मशीन वगैरे, कारण त्याला पाहिला असेल कालच्या व्हिडिओमध्ये, दोन व्हिडिओमध्ये पाहिला असेल त्याला खोकला आलेला होता आणि कफ झालेला होता.
इकडे तू खोल रे.
हे माझ्याबद्दल.
तर एक गिफ्ट पाहणं चालू आहे मनूचे, त्यामध्ये मस्तपैकी छानसं एक गिफ्ट आणलेलं आहे जे की दाखवाच राहिलं होतं.
म्हणू इकडे, म्हणू खोल.
अरे वा, का आहे का आहे का आहे गिफ्ट, का आहे गिफ्ट का आहे मनू, दाखव दाखव.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग ना. जेवण करायला टेबल तुला, स्टडी टेबल.
अरे वा, स्टडी
स्टडी करायसाठी आणला का? स्टडी टेबल,
स्टडी करायसाठी आहे, जेवण करण्यासाठी आहे, असं छानसं टेबल आहे. हे पण एक आलेलं आहे. आणि सायकलचा चालू होता इश्यू, म्हणून आपल्या व्हिडिओमध्ये दोन तीन वेळा सांगितलं मनूला गिफ्ट काय पाहिजे, तर सायकल सायकल म्हणत होती, पण ऑलरेडी ते सायकल खरेदी केलेली होती, त्याच्यामुळे आपण काही सायकल घेतले नाही.
स्टडी टेबल, अभ्यास करायचा.
आणि हे जे आहे ते थोडंसं जे स्टूल वगैरे स्टडी चेअरमधलं चालते.
त्याच्यावर नाही बसायचं, इथे बसायचं खाली आणि जेवण करता येते त्याच्यावर, स्टडी करता येते तुला.
आणि सर्व असं जे काय येईल ते त्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे. आणखी बरेचसे गिफ्ट पण आहे मनूला आलेले.
जाजी.
तर वहिनीचं म्हणणं आलं की बरेचसे गिफ्ट आहे छोटे छोटे, ते बाजूला ठेवलेले. आणि हे मनूचं जे आहे ते झुला आहे, हे कधी आणलेलं आहे?
याच वर्षी आलेला आहे.
यावर्षी नाही, दोन वर्ष आधी आलेलं आहे.
मागच्याच वर्षी ना.
मागच्या वर्षी मी आणलेलं आहे ते. मग आणि इकडे अरे वा, हे काय आलं, कशासाठी आणलं, कशासाठी चालू आहे?
इथे पेन्सिल ठेवायची म्हणून, इथे पेन्सिल
ठीक असते लहान मुलाचं जे काय ते, पण मस्त आहे, आहे ना?
इथे एक इथं. हो.
मस्त झाला का वाढदिवस मनूचा.
आणि दोघं दोघं बसा, दोघं दोघं.
तर तुम्ही त्या वाढदिवसाचा जो व्हिडिओ आहे तो नक्की जाऊन बघा. त्यामध्ये तुम्हाला बघणार कसं मनूचा काय माहोल होता, कसा आहे, तर सर्व पाहायला भेटणार त्या व्हिडिओमध्ये. आणि त्यामध्ये सांगितलेलं पण आहे आपण की पूर्ण जो आहे तो गोंधळ उडाला होता आहे ना, कारण खूप सारा कल्ला झालेला होता
आपली बॅग थोडी ना.
हे नको घेऊ, थांब देतो.
आणि केक पण दोन दोन आणलेले गेले होते.
हे वाला घे, हे हे वाला घे.
आणि असं आहे फुगे, फुगे शक्य नसतात वाढदिवस झाल्याच्या नंतर तर उरतच नाही, कारण फुगे तेव्हाच फुटून जातात, नाहीतर मग मुलं सोबत घेऊन जातात. पण त्यातले अर्धे फुगे आहे जे तसेच राहिलेले आहे. असे खेळणं चालू असते, देवचं खेळणं चालूच आहे.
भात देतो.
इकडे योगेश पण आले.
आता घेता
म्हणू
तर घे.
मग कसा झाला वाढदिवस?
छान झालं.
छान. तर असं आहे देवचं आणि मनूचं सायकलसोबत खेळणं. अरे वा, त्या रूममध्ये गेले तिकडच्या. आणि हे एक रूम आणि हे रूम, अशा दोन रूमा वरच्या काढलेल्या आहे. आणि याच्यावर टेरेस जे आहे वरचा टेरेस आहे वरती, आणि तिथं बऱ्याच वेळा आपले जे आहे शॉर्ट व्हिडिओ काढलेले आहे. पण ताई बोलत नाही या व्हिडिओमध्ये काही आपल्या.
आता मी काय बोलू बा?
काय बोलते मी?
काय बरं
तुमची होळी सांगा ना.
कशी आहे काही नाही, कशी झाली होळी?
आमची रंगपंचमी छान झाली. आमच्या इकडे खेळतच नाही.
खेळलं का नाही?
खेळलं नाही म्हणते, म्हणूनच इकडे खेळायला आलेलं.
नाही खेळलं.
कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपण.
म्हणून मी स्पेशल इकडे
स्पेशल आल्या त्या.
हम्म
मग
रंगपंचमी खेळायला आली.
असं आहे.
लय मोठ्या वहिनी आहे तिकडे.
हा.
हा,
हम्म आठ नाही, हा सात झालेले आहे.
आठ वहिनी, आठ सात. हा.
ते सात वहिनी नाही आहे, एक जे आहे तू माझ्यापेक्षा मोठी आहे ना, त्याच्यामुळे
दोन्ही आहेत.
फट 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 दन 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 दन.
हे लहान आहे राधिका.
अजून एक आहे.
लहान आहे म्हटलं तर वहिनी असते का?
बाय बाय.
हा, लहान असली तरी बाजूच राहिली.
हा भावजाई असते.
मला यानं जाणं म्हणतात,
आणखी कमेंटमध्ये सांगा तुम्ही नेमके काय असते तर.
यानं जाणं म्हणतात मला.
नाही म्हणायला पाहिजे कारण लहान आहे.
मग हे सांगा मग.
आता हॉटेलमध्ये जात आहे आता आपल्याला
बाकीच्या जे आहे ते सहा मोठे आहे आणि सातवी राधिका, आणि लहान भावाचं लग्न बाकी आहे, त्याचे ते व्हिडिओ वगैरे ते राहणारच आहे.
लहान लहान भाऊ भावाचं लग्नच राहिला.
आणखी इकडे मस्त चालूच आहे याचं, मस्त रमणार आहे ते. अरे पडशील, पाय पुरतात का तुझे? हे पुरले का? <laughs> पडत नाही का? नाही पडत.
बाय बाय.
तू बस बस देऊ, तुला बसता येते का?
बसू दे तुला, बसू दे ना बोलू तुला दादा नाही का?
नाही चालते, कोणी बसलं तर एकच आहे, कारण आज ना उद्या ते बसणारच आहे एकामेकाच्या सायकलवर, ते चालणार ते बसणार. एका जणाला मांग मांग कोण बसणार?
मी नाही बसणार.
मग कोण बसणार?
मी असं चालवली.
<laughs>
मागे मी असं चालू
आहे आज दोघेच तेच चालू राहणार, मागे कोण बसणार पुढे कोण बसणार.
बसलो बसलो
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा आहे, तर आणखी आता जेवढा आहे तेवढा बोलण्याचा आहे. आता ताईचे पण एक दोन व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये, आता दोन तीन दिवस थांबणार आहे तसे ताई.
मी उद्याच जाणार आहे. आता आम्हाला लय खूप भूक लागलेली आहे.
बरोबर आहे.
चालो चालो देऊ
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपत आलेला आपला. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
औषध आहे ते
लाईक करा, फॉलो करा.
युट्यूब चॅनलला.
औषध. आपण
चला भेटायचं आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो, पुढच्या व्हिडिओ भेटू. चला, बाय.
तर हा व्हिडिओ इथं संपला, तोपर्यंत बाय बाय.
बाय.